सध्या उन्हाचा तडाखा इतका वाढला आहे की आपल्या आहारात फक्त थंड पदार्थांचा समावेश करावा असं वाटतं. तर आपण आज सोपी mango lassi बघूया. तर या आंब्यापासून आज आपण बनवली आहे mango lassi. एक फुल ग्लास mango lassi बनवण्यासाठी एका आंब्याचे तुकडे, आंब्याचे जेवढे तुकडे झाले असेल ते एका वाटीत बसतील तेवढी वाटीच्या मापाने आपल्याला सर्व बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. त्याप्रमाणेच मग एक वाटी आंब्याचे तुकडे असतील तर अर्धी वाटी दही, एक वाटी ते दीड वाटी दूध, थोडीशी साखर आणि वेलची पावडर सर्व छान मिक्स करायचं. मिक्सरवर दळून घ्यायचं. एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये बर्फाचे तुकडे घालायचे. वरून आपण जे बनवलेलं आंब्याचं मिश्रण घालायचं आहे. छान आणि असं दाटसर मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यावर आंब्याचे थोडेसे तुकडे घालायचे, काजू बदामचे काप करून त्यावर घालायचे. काप जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. नंतर त्यावर आपल्याला मस्त अशी लाल चुटूक टुटी फ्रुटी घालायची आहे. आपल्या पिवळ्या जर्द mango lassi ही लाल चुटूक टुटी फ्रुटी इतकी छान दिसते आणि लाल आणि पिवळं हे कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं आहे. तर या पद्धतीने आपल्याला लस्सीवर सजावट करून घ्यायची आहे. अशी आपली घरच्या घरी सोपी mango lassi तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.